मुंबई नाशिक महामार्गावर चालत्या भारत पेट्रोलियमच्या रिकाम्या टँकरने घेतला अचानक पेट. घटनास्थळी शहापूर पोलीस आणि नगरपंचायत अग्निशामक गाडी दाखल झाली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू. नाशिकवरून मुंबईच्या दिशेने भारत पेट्रोलियमचा खाली टँकर चालला असताना अचानक केबिनमध्ये अचानक आग लागल्याने चालकाच्या निदर्शनास आले. त्यानंतर गाडीमध्ये असलेले आग विझवण्याचे दोन बंब त्या चालकाने केबिनमध्ये मारले, परंतु आग आटोक्यात आली नसल्याने प्रसंगावधान राखत चालकाने गाडीच्या केबिनमधून बाहेर उडी घेऊन स्वतःचा जीव वाचवला. त्यानंतर घटना समजताच शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून शहापूर नगरपंचायतच्या अग्निशामक यंत्रणेची गाडी दाखल झाली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत.
आग कैसा लग गया?
आग सर डोनी में चला आ रहा था, मेरे को थोड़ा सा गाड़ी में धुआं महसूस हुआ. उसके बाद मैं गाड़ी साइड किया. गाड़ी साइड करने के बाद फायर गन फोड़ा. हमारा दोनों फायर गन फोड़ने के बाद भी कंट्रोल नहीं हुआ. उसके बाद गाड़ी साइड करके आगे दोनों साइड को रोकवाया रास्ता में.
चलते चलते गाड़ी में आग लग गया?
हाँ, चलते चलते गाड़ी में आ गया.
कैबिन को लग गया ना?
कैबिन का लग गया.
मात्र भारत पेट्रोलियमची टँकर एम पी असल्याने कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याचे पोलिसांनी सांगितले.